आलेला आहे.
सागरभाऊ शूटिंग करा की चढाई, बापूंची चढाई शूटिंग करा.
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पांडुरंग थोरबोले यांनी चढाईमध्ये बोनस प्लस तीन पॉईंट आणायचे आहेत.
शांताराम जाधव बापू भारताचे अर्जुनवीर, कबड्डीच्या कारकिर्दीमध्ये आठ वर्षाच्या कालावधीमध्ये या खेळाडूनं तेवीस राष्ट्रीय स्पर्धा खेळल्या. त्याच्यामध्ये अठरा वेळेला आपल्या संघाला अजिंक्यपद मिळवून देण्यामध्ये या खेळाडूनं मोलाचं योगदान दिलं. बांगलादेश, जपान अशा देशामध्ये कबड्डीच्या विकासासाठी ज्यांनी अनेक दौरे केले आणि महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार, भारत सरकारचा अर्जुन पुरस्कार आणि डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये अहमदनगर येथे झालेल्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये वेळेचे महत्त्व, टाइम मॅनेजमेंट या कामी शांताराम जाधव बापू आणि राजू भावसार सर यांनी अत्यंत मोलाचं योगदान दिलं. त्यामुळेच या स्पर्धा अत्यंत वेळेनुसार काटेकोरपणे पार पाडू शकल्या. भारत देशामध्ये राबवून पहिला प्रयोग सन्माननीय राजू भावसार सर आणि शांताराम जाधव बापू यांनी महाराष्ट्रामध्ये राबवला. त्याचं कौतुक अखिल भारतीय कबड्डी असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन यांनी सुद्धा केलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याच मातीतील, याच मैदानातील हा खेळाडू ज्यांनी जय मातृभूमी व्यायाम संस्थेला सलग बारा वर्ष सांगली जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये यशस्वीपणे पार केली, ते सन्माननीय राजू भावसार सर.
स्वर्गीय बच्चूभाई हलवाई कबड्डी संघाचे टीम कोच, मॅनेजर, खेळाडू आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. मुकेश आबा.
चंद्र सूर्य ताऱ्यांची उपमा झाली जुनी, तुमच्यासारखं सौंदर्य पाहिलं नसेल कोणी. आज बापू शहात्तर शहात्तर वर्षामध्ये पदार्पण करतायत, पण आज सुद्धा शांताराम बापू जाधव एखाद्या तरुणाला लाजवेल असा त्यांचा फिटनेस आपणाला या ठिकाणी मैदानावरती पाहायला मिळतोय. बँक ऑफ महाराष्ट्र अनेक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अजिंक्यपद मिळवून देण्यामध्ये मोलाचा वाटा. कौन आया है रेड पर, नाम बताने से कोई मतलब नहीं, उनकी एक झलक पूरे भारतवर्ष जानती है कि कौन आया है रेड पर, और वो नाम है शांताराम जाधव बापू. वाह वाह वाह, बहुत बढ़िया. अरे मित्रांनो, टाळ्या होऊ देत ना. याच लाथेनं संपूर्ण भारत वर्षाला गवसणी घातली. हीच ती आंतरराष्ट्रीय लाथ. आपण जे डिजिटल पाहत आहोत मंचावरती, त्याच्यामध्ये बापूंची उडी पाहायला मिळते बघा.
या स्पर्धेचं जे डिजिटल केलेलं आहे ते फक्त कुठला तरी फोटो घेऊन केलेलं नाहीये मित्रांनो, कबड्डी प्रेमींनो, तर त्याच्यावरती शांताराम बापू जाधव यांनी चढाईपटूच्या डोक्यावर मारलेली उडी आपल्याला पाहायला मिळते. या स्पर्धेच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व कबड्डी संस्था चालक, ज्येष्ठ कबड्डीपटू, कबड्डी संघटक आणि ज्यांनी अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये या लाल मातीची सेवा केली आणि आज करतायत ते सर्व ज्येष्ठ मंडळी यांचं सुद्धा सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम.
सेमीफायनलचा पहिला सामना स्वर्गीय विलासराव जाधव कबड्डी संघ वाजेगाव विरुद्ध स्वर्गीय राजाराम डोंगरे कबड्डी संघ माधवनगर या दोन्ही संघांना खेळण्यासाठी पहिला पुकार. सेमीफायनलचा पहिला सामना स्वर्गीय विलास जाधव कबड्डी संघ वाजेगाव विरुद्ध स्वर्गीय राजाराम डोंगरे कबड्डी संघ माधवनगर.
सांगली जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू बाबासाहेब दुकाने हे शांताराम बापू जाधव यांच्या हाताला डावा कॉर्नर त्या ठिकाणी टाकतायत. महाराष्ट्र पोलीस कबड्डी संघाचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा जी निपाणीमध्ये झाली यामध्ये उत्कृष्ट खेळ करून सर्वांची मनं जिंकली. तो महाराष्ट्र पोलीस संघाचे प्रशिक्षक आणि सांगली जिल्ह्याचा राष्ट्रीय कबड्डीपटू सध्या कोल्हापूर पोलीस यांच्या सेवेमध्ये असलेले बाबासाहेब दुकाने. सम्राट व्यायाम मंडळाचे N I S coach Ashish Yadav या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळत आहेत.
आला ए आला आला खाली आला याला.
सन्माननीय नितीन काका शिंदे, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन चे सन्माननीय सचिव या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळत आहेत. डावा कॉर्नर सांगली जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू शफीक जमादार त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अधिक पाटील, महेश साळुंखे अशा अनेक राष्ट्रीय खेळाडू त्या ठिकाणी खेळत आहेत. परशूट पाठलाग करून सांगली जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू सांगली पोलीस सेवेमध्ये असलेले सन्माननीय संजय शिंदे बुधगाव सांगली जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू चढाई करताना पाहायला मिळतोय. सात के डिफेंस में बोनस का प्रयास, राइट कॉर्नर से टो टच करने की कोशिश लेकिन नाकामयाब. टाइम बिताकर अपने कोर्ट में वापस, कोई खास प्रयास किया नहीं. बाबासाहेब दुकाने चढाई करताना पाहायला मिळतोय. जर्सी नंबर सतरा सांगली जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू, महाराष्ट्र पोलीस संघाचे प्रशिक्षक.
सन्माननीय निखिल कांबळे चढाई करताना जय मातृभूमी या संस्थेचे खेळाडू, शिवाजी विद्यापीठ या कबड्डी संघाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा हा सांगली जिल्ह्याचा यशवंत आणि गुणवंत खेळाडू अत्यंत सावधपणे चढाई करताना त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पुन्हा एकदा चढाई करताना आशिष यादव, पूरे सात का डिफेंस, लेफ्ट कॉर्नर से अंदर जाने की कोशिश, टू टच करने की कोशिश, बोनस का प्रयास, बॉक लाइन पार करके अपनी रेड वैलिड कर, बोनस का अच्छा प्रयास किया था लेकिन कोई मौका नहीं और अपने टीम के लिए एक पॉइंट का इजाफा करते हुए जय मातृभूमी दोन आणि पाच तीन गुणांची आघाडी या संघाकडे पाहायला मिळते. चढाई करताना सुहास वटकर, सांगली जिल्ह्याचे राष्ट्रीय शरीर संरक्षणपटू म्हणून ज्यांनी आपली कारकीर्द सुरू केली आणि अनेक राष्ट्रीय पुरस्कारांना गवसणी घातली असा हा खेळाडू. एक दोन तीन चार एकच आउट झालं होय. या पंक्तीमध्ये बापूंनी अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे.
जरा जराच राहिलं.
फोर्टी फाईव्ह प्लस मागच्या वर्षीचा जो अंतिम सामना झाला, जो गोल्डन रेडवरती गेला, तो आशिष यादव यांच्या चढाईमुळं आणि ती गोल्डन रेड करण्याची संधी मागच्या स्पर्धेमध्ये आशिष यादव सरांना मिळालेली होती. सांगली जिल्ह्याच्या कबड्डी परंपरेमध्ये ज्यांनी आपल्या काळामध्ये अत्यंत मोलाचं योगदान दिलंय अशा अनेक राष्ट्रीय खेळाडू मंचावरती उपस्थित राहून या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेत आहेत. आपणा सर्वांचं स्पर्धा संयोजक समिती, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली या संस्थेनं अत्यंत कमी कालावधीमध्ये या स्पर्धेचं नेटकं आयोजन सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या केलं.
I तुला काय किती तुला काय किती मार जाते थारी. चला आपले चला चला आपले चला. आम्ही कणकी आहे देखा.
या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा जो संघ मानकरी ठरेल या संघाला आकर्षक ट्रॉफी स्वर्गीय गतो तथा अण्णासाहेब गोटखिंडे चषक यांच्या स्मरणार्थ तरुण तायक्वांडोचे राष्ट्रीय उत्कृष्ट कबड्डी खेळाडू अभय खाडीलकर यांच्याकडून आकर्षक चषक या ठिकाणी दिला जाणार आहे.
आयु.
पंचांनी दोन्ही संघांची घोषणा केलेली आहे. संघ व्यवस्थापक, कर्णधार आणि खेळाडू आपले दोन्ही संघ तयार करायचे आहेत, तयार ठेवायचे आहेत. गणेश शेट्टी यांना चढाई करताना आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतंय. कबड्डीच्या मैदानावरील राजहंस ही उपमा कबड्डी प्रेमींनी ज्या खेळाडूला दिली आणि तमाम भारतवर्षामध्ये कबड्डीच्या मैदानावरती सर्वात जास्त लोकप्रियता मिळालेला खेळाडू कोण असेल तर तो म्हणजे गणेश शेट्टी अण्णा.
म्हातार बोनस टाकून जातो तो.
बारा गुणांची आघाडी आतापर्यंतच्या खेळामध्ये या संघाकडे पाहायला मिळते. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सहभाग असलेला सामना पाहण्याची संधी तमाम सांगलीकर आणि परिसरातून आलेल्या सर्व कबड्डी प्रेमींना नववर्षामध्ये ही कबड्डी प्रेमींना चांगली भेट सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगली यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते आहे. कबड्डी संघटक विलास गायकवाड या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळत आहे. कबड्डी कबड्डी खेळाडू घडवण्यामध्ये यांचं अत्यंत मोलाचं योगदान आहे. कबड्डीच्या विकासामध्ये अत्यंत मोलाचं योगदान विलास गायकवाड.
कोण? ओम साई मंडळाचा
सांगली जिल्ह्याचे अनेक ज्येष्ठ खेळाडू, पुरुष आणि महिला या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेचा आनंद घेण्याकरिता आणि आपल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याकरिता या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत.
अभिषेक अभि अभिषेक काळे. हो, अभिषेक काळे.
एकोणीसशे पासष्ट सत्तर बहात्तरचा काळ गाजवलेले हे सर्व मान्यवर खेळाडू, त्यावेळची कबड्डी आणि दोन हजार तेवीस मधली कबड्डी याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो आहे. दोन हजार चौदा पासून प्रो कबड्डी सुरू झाल्यापासून महाराष्ट्राच्या या लाल मातीतील हा खेळ साता समुद्रापार कधी पोहोचला हे कळलं सुद्धा नाही. इतकी प्रचंड लोकप्रियता या कबड्डी खेळाला मिळालेली पाहायला मिळते. आज संपूर्ण जगामध्ये एकशे अठरा देशामध्ये कबड्डी खेळ पाहिला जातोय आणि जवळजवळ साठ देशाहून अधिक देशामध्ये कबड्डीचा खेळ प्रत्यक्ष खेळला जातो आहे. याचं सारं श्रेय अखिल भारतीय कबड्डी असोसिएशन.
डोंगरे कबड्डी संघ माधवनगर. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार सेमीफायनल साठी.
अरे मित्रांनो, जरा टाळ्या होऊ देत ना. अरे आपण सांगलीकर आहोत, किमान टाळ्या तरी आपण वाजवू शकतो मोफत. जरा होऊ द्या टाळ्यांचा गजर. आपलेच खेळाडू खेळतायत.
चार नंबरचा ओव्हर होता.
गेले तीन दिवस या स्पर्धेच्या निमित्तानं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे अनेक सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, विविध राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय विद्यमान आमदार यांनी सुद्धा प्रत्यक्ष भेट देऊन कबड्डी खेळाडूंचा उत्साह, संयोजन समितीचा उत्साह आणि सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या या संकल्पनेचं त्यांनी खरंच या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. अशी स्पर्धा भारत वर्षामध्ये प्रथमच घेण्याची संकल्पना सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन दोन हजार बावीस मध्ये प्रत्यक्षामध्ये आणली आणि सन्माननीय महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन चे सन्माननीय पदाधिकारी, उपाध्यक्ष आणि सांगली जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू सन्माननीय विश्व पाठक सर यांच्या माध्यमातून सांगलीवाडीच्या चिंच बागेमध्ये न भूतो न भविष्यती अशी स्पर्धा जानेवारी दोन हजार बावीस मध्ये पाच सहा सात जानेवारी दोन हजार बावीस ला या ठिकाणी संपन्न झाली आणि या स्पर्धेचं दुसरं वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे. नऊ गुणांची आघाडी बचावात्मक चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतं. बोनस पाहिजे, बोनस. वाव वाव वाव, सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं कौतुक करायचं मित्रांनो. संदीप दळवी यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस बाबासाहेब दुकाने साहेबांनी तीन पॉईंट आणल्यानंतर एका रेडमध्ये तीन पॉईंट एक हजार रुपयाचं बक्षीस संदीप दळवी यांच्याकडून. एका पॉईंटचे तीनशे तर द्या.
आबा आबा परत, आबा परत.
हा, हे मास्टर फोर्टीन आहे, पंचेचाळीसच्या वरची सगळे. हा, कुठं आहे? सुहाग मंगल कार्यालयात, बिबेवाडीत आहे होय. बर बर. हा, लग्नाला आहे की. शेवटचे दोन मिनिटं सांगितले. झाली सपोला. सपोर्ट नाही चालू.
मित्रांनो, या वयामध्ये सुद्धा कबड्डीच्या मैदानावरती उतरणं याला सुद्धा हत्तीचं जिगर लागतं मित्रांनो.
कशा जिगर लागते मला हत्तीच.